दिवाळीनंतर बऱ्याच दिवसांनी आज आम्ही गार्डनमध्ये फेरफटका मारायला आलेलो आहोत. तर इथे मला दिसलं एक सुंदर जास्वंदीचं फूल, तर ते मी तोडून घेतलं, कारण की फुलं खूप आकर्षक दिसतात जास्वंदीचे आणि एकच फूल होतं, तसेही रोज फुलं येतात आणि मुरझून जातात. इकडे आल्यानंतर इथे बघा हे काय करतायत, तर इथे केळीच्या झाडाला सुंदर असं कळी आलेली आहे, फुल उमलणारच आहे आता केळीचं. तर त्यासाठी हे केळीचे पानं थोडीशी कमी करतायत, कारण की त्या फूल आल्यानंतर खूप अडचण होते त्या फुलाला आणि केळीचं घड जेव्हा खाली पसरतो ना तेव्हा केळीच्या पानांची अडचण होते. तर त्यासाठी यांनी काही असे अडचण करणारे पानं तोडले. त्यानंतर हे तोडलेले सर्व पानं गार्डनच्या एका कोपऱ्याला टाकले, कारण या कोपऱ्यामध्ये आम्ही झाडांचा पाला पाचोळा टाकत असतो, तर त्या पानांचं आपोआपच खत तयार होतं. तर त्यासाठी आम्ही एका कोपऱ्यामध्ये झाडाचा सर्व कचरा गार्डनमध्ये टाकत असतो. त्यानंतर आम्ही इथे पक्ष्यांचे घरटे पाहत होतो. घरटे पाहता पाहताच मी येताना कढीपत्ता तोडून घेतला, ताजा फ्रेश कढीपत्ता दिसला. त्यानंतर थोडीशी कोरफड तोडली. कोरफड नेहमी मी तोडत असते, अधूनमधून केसांना लावायला किंवा चेहऱ्याला लावायला कामा येते, त्यासाठी मी घरामध्ये एखादं कोरफडीचं पान ठेवतच असते. जाता जाता आम्ही इथे डाळिंबाच्या झाडाला कळ्या आल्यात अशा बघितल्या, तर यांनी खूप छान कळ्या बघितल्या. थोडेसे छोटे छोटे फळं पण आलेले आहेत डाळिंबाला. तर पाहूया आता ते फळं राहतात की नाही, कारण की पहिला बार पडतो फुलांचा आणि फळांचा. इथे पेरूच्या झाडालाही छोटे छोटे पेरू आलेले आहेत. दोन पेरू चांगलेच मोठे झालेले होते, त्यामुळे तेही तोडून घेतले. आजचा हा छोटासा मिनी ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.